नमस्कार नमस्कार नमस्कार. आज मी आलेलो आहे आकाशवाणी आमदार निवास येथे, म्हणजे मुंबईला राहण्याची व्यवस्था माझी इथं करण्यात आली आहे. आणि आपण पाहू शकता की इथं सगळे खाऊ गल्ली चालते, ठेले चालतात मस्तपैकी. सगळे इथे या ठेल्यांवरती नाश्त्याचा आनंद घेत असतात. आणि मी पण घेतला आहे या ठिकाणी पोहे, आणि खूप सुंदर असे पोहे असतात. सर्व या ठिकाणी नाश्त्याला येत असतात, आपण बघू शकता. आणि खूप चांगलं असं हे आहे. आणि त्याचबरोबर निलेश जी आहेत, निलेश जी, काय वाटतंय हे मुंबईची धकाधकीच्या जीवनामध्ये एवढा सुंदर घरगुती नाश्ता मिळतो, काय वाटतं आपल्याला?
निश्चितच कौशल्य, आपण मुंबईसारख्या ठिकाणी आज आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्या दैनंदिन नाश्ता आपल्याला करणं गरजेचं आहे. मुंबई ही धकाधकीचं शहर किंवा धावतं शहर आपण ज्याला म्हणतो, त्या ठिकाणी आपण नाश्ता करतोय तर तो खऱ्या अर्थानं आपल्याला रुचणारा सुद्धा असला पाहिजे आणि म्हणूनच आपण पोह्याचा आस्वाद या ठिकाणी घेतोय. तर निश्चितच एक चांगल्या प्रकारचे पोहे आपल्याला या ठिकाणी घरगुती पद्धतीचे पोहे आपण सांगितल्याप्रमाणे म्हणू शकतो की आकाशवाणी आमदार निवासच्या समोर या ठिकाणी मिळालेले आहे.
घरगुती पद्धतीचे पोहे, आता आता इथून आपलं कसं नियोजन असणार आहे आज, काय सांगाल?
निश्चितच कौशल्य, आपला आजचा जो पूर्ण दिवसक्रम जो राहील तो आपण मंत्रालयात जाणार आहोत आणि वेगवेगळ्या विभागांमध्ये
भेटीगाठी
भेटीगाठी प्लस आपले जे काय जे काय
कामं आहे जे घेणं करणार आहोत. त्याचबरोबर आपलं विधान भवन अधिवेशन पण चालू आहे. खूप काही गोष्टी आहेत, पण मुंबईला चा जो अनुभव खूप चांगला आहे. तर सुंदर असं.
निश्चितच.